पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पलूसचे ग्रामदैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेसाठी शहर सज्ज, सर्वत्र आकर्षक रोषणाई, विविध पाळणे, स्टॉल्स यांनी परिसर गजबजला. पलूसचे ग्रामदैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेसाठी पलूस सजले. येथील श्री समर्थ सद्गुरू धोंडीराज महाराज यांची यात्रा शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी सुरू होत आहे. या यात्रेसाठी विविध स्टॉल दाखल झाले आहेत. गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मंदिर व धोंडीराज महाराज मठ परिसर सुशोभित केला आहे. सर्वत्र आकर्षक विद्युत रोषणाई केलेली दिसून येत आहे. पलूससह परिसरातील कुंडल, सावंतपूर, सांडगेवाडी, बांबवडे, आंधळी या गावामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यात्रा काळात खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस स्टेशन, पलूस नगर परिषद, श्री समर्थ धोंडीराज महाराज ट्रस्ट यांनी योग्य ती खबरदारी घेतली आहे. यात्रा काळात खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस स्टेशन, पलूस नगर परिषद, श्री समर्थ धोंडीराज महाराज ट्रस्ट यांनी योग्य ती खबरदारी घेतली आहे. भजन, कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रमांची रेलचेल आहे. पलूस पोलीस ठाण्याकडून पेट्रोलिंग व बंदोबस्त वाढवला आहे. जुने बसस्थानक पाठीमागील बाजूस लहान मोठे पाळणे दाखल झाले आहेत. विविध खेळणी, स्टॉल्स यांनी परिसर गजबजलेला आहे. श्री समर्थ धोंडीराज महाराज सार्वजनिक ट्रस्टच्या वतीनं अध्यक्ष भिवाजी पाटील आदींसह कार्यकर्ते यात्रा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यात्रेनिमित्ताने भरगच्च कार्यक्रम आहेत. महाप्रसाद वाटप पुसेगाव देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती महंत सुंदरगिरीजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. रात्री श्रींची भव्य मिरवणूक व शोभेची दारुकाम होणार आहे. निकाली कुस्त्यांचे मैदान, लोकनाट्य तमाशा, खुल्या सायकल स्पर्धा, साध्या सायकल स्पर्धा, ऑर्केस्ट्रा, भव्य लावण्यांचा बहारदार कार्यक्रम, महाप्रसाद वाटप होणार आहे. तरी यात्रेकरूंनी याची नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आलं आहे. पलूसमध्ये श्री समर्थ धोंडीराज महाराज यांचे मंदिर व गादी मठ आहे. हे पलूसवासियांचे श्रद्धास्थान व आराध्य ग्रामदैवत आहे. दरवर्षी वैशाख शुद्ध नवमीला श्री समर्थ धोंडीराज महाराजांचा समाधी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पंचवीस पासून पलूसच्या श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेस प्रारंभ होत आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. परिसरातील पै पाहुणे पलूसकडे येत आहेत.
मुलांच्या परीक्षा संपलेल्या असल्याने मजेत आहेत. साफसफाई करण्यात आली आहे. सर्वत्र विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. गर्दी होऊ नये म्हणून वाहतुकीची खास व्यवस्था करण्यात आली आहे. नगर परिषदेचे सर्व कर्मचारी अतिशय तत्परतेने सेवा देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे. पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे सर्व पथक यात्रा शांततेत सुव्यवस्थेत पार पाडण्यासाठी प्रयत्नशील.